नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पहाटे आम्ही मासेमारी करण्यासाठी निघलो होतो. जेव्हा आलो तेव्हा वारा जास्त नव्हता, नॉर्मल होता. पण जाळी लावल्याच्या नंतर अचानक एवढा वारा सुटला ना की आम्ही नाश्ता केला आणि लगेच जाळी खेचायला आता सुरुवात केली. बघा, पूर्ण समुद्र आहे ना तो एकदम खवळला आहे. बघा, खतरनाक एकदम. मित्रांनो, जाळीचा सुरुवातीचा भाग आलेला आहे. वातावरण बघा कसं पावसाळ्यासारखं वातावरण झालं. समोरून पाऊस पडत आहे, इथून सर्व पाऊस पडत आहे. आता तो आपल्याला लवकरच भेटेल पाऊस. पहिली जाळी खेचायला सुरुवात केली बघा. नॉर्मल आहे एकदम. प्रशांत, ये ये और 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 ये धर धर, मी करतो सांगता. ये धर. जबरदस्त वारा सुटलाय.
वातावरण अगदी बदललं आहे. जाळीचा आता लास्ट आलेला आहे, शेवटचा भाग. आणि हे मावरं, जाळीमधलं मावरं आहे. आणि हा जवला, जवला पडलाय पण तो सुकवायचे वांदे आहे ना. आता पाऊस पडतोय आणि जवळा पडलाय, जवला काय करायचा आता? बघा ही आपली मासे, कुठे कुठे बोंबील. मित्रांनो आता दुसरी जाली आलेली आहे, दुसऱ्या जालीचा शेवटचा भाग आलाय आणि वातावरण पण खूप खराब झालंय. वारा अजून वाढत आहे, जसा जसा वेळ होत आहे तसा वारा अजून जास्त होत आहे. आपल्याला लवकर लवकर जाली सोडून इथून पळून जावं लागतं. डेंजर वातावरण बघा ना, पहिल्यापेक्षा जास्त आता वारा आणि समुद्र खवळायला लागलाय. पाऊस पण पडला आता लवकर.
ऐसे उठा, ऐसे उठा. एक नंबर होता, पण आज पावसाचं वातावरण आहे, हा जवळ सुकेल की माहिती नाही. जवळ बघा, जाड जवळ एकदम. बघा मित्रांनो, आजची मासली कोलंबी आले, मोठे मोठे कोलंबे आहेत. त्याच्यानंतर बोंबील आहेत, बोंबील बघा ना, मस्त बोंबील पण एक नंबर आहे. आणि आता पाऊस आला मित्रांनो, पाऊस ढग गडगडत आहेत, मोठं वादळ येणार आहे लवकर. घाई झाले, घाई घाई, लवकर लवकर जाळी सोडायला लागतील, कारण आता पाऊस पण येईल आणि जोरात वारा सुटेल, अजून जोरात वारा येईल. वाऱ्याचं प्रमाण पण वाढत चाललंय. घाई घाई आपल्याला जाळी सोडायची. मित्रांनो पाऊस पण आला बघा, दोनच जाळी सोडल्या आणि लगेच पाऊस सुरू झाला जोराचा. आणि वारा पण बघा एकदम खतरनाक आहे त्याचा.
ओए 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 ओए, छोड़ने दे, ढीला कर, ओए ढीला कर, ढीला थोड़ा चाहिए रे, उधर से नहीं जमता कसका रे। वीडियो चालू ही है भाई।
मित्रांनो आता शेवटची आपली जाळी आलेली आहे. सर्व जाळी सोडून झाली. आज वारा पण भरपूर आहे आणि मध्ये मध्ये पाऊस पण पडत आहे.
तो मैं क्या करूं, इसमें आंगरा में ही आंगरा ऐसे उठा, चल ऐसे उठा, ऐसे उठा, एक चल चल, एक दोन एक तीन। इसमें बांधना चाहिए।
मेन बांधतो मित्रांनो, ही जाळीतील मासली आहे. आता सर्व जाळी सुटले आहेत आणि 3 टोपली मासली आहे. कोलबी पडले, कोलबी कमी आहे, बारीक बारीक कोलबी आहे.
गाचे बोंबील भारी आहेत, मस्त मोठे मोठे बोंबील आले आहेत. मित्रांनो आता मी कव आहे ना ती गाठून घेतो. आपला सहज आहे ना तो काढून आम्ही घरी झालो, कारण आता वादळ सुरू होणार आहे आणि त्याच्यामुळे आपण सहज काढतोय. बघा आता सिमोने सहज खेचायला सुरुवात केली. लगेच बघा आपण एवढा सहज काढून घेतलाय. प्रशांत इथे कावं लावतोय, प्रशांत आणि सुशील दोघे जण कावं लावायला. सहज दोन भागामध्ये असते. हे बघा या पाण्यामधल्या परमनंट दोरी असतात, त्या पाण्यामध्येच येतील आणि आपण वरची दोरी फक्त काढत आहोत. बघा इथून सहजाचे दोन भाग होतात. हे लाव शिमोन, टाको माझ्या. हो हॅलो हॅलो डिलकर डिलकर शिमोन डिलकर. बघा मित्रांनो या दोरी खुट्याला असतात, म्हणजे जे आपण पाईप लावतो त्या पाईपला बांधलेल्या परमनंट दोरी आहेत त्या, या पाण्यामध्येच राहतील. आपण फक्त वरचे सहज काढले आहेत, वरचे एक्स्ट्रा दोरी काढले, कारण आता आपण मासेमारीसाठी येणार नाही. 2 महिने तरी आपली मासेमारी बंद असणार आहे. बघू जर वादळ गेल्यानंतर जमलं तर 1-2 दिवस आहेत, म्हणजे आपल्या 31 मे पर्यंत मासेमारी करू शकतो. जर वादळ गेलं तर आपल्याला 1-2 दिवस मासेमारी करण्याची संधी भेटेल, नाहीतर मग आता आपल्याला बोट बंद करायला लागेल. 2-3 टोपली मासली आहे, ती मासली आपण जाता जाता निवडून घेऊ. आणि जवला आहे, जवला भेटलाय पण तो सुकेल कसा, आता ऊन नाही, पाऊस पडतोय, मग जवला सुकायचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. मित्रांनो सहज काढून आमची बोट घरला चालले. बोटीच्या आजूबाजूने तुम्ही बघू शकता सफेद फेस होतो पाण्याचा, म्हणजे वारा लाटा बोटीला आदळतात, त्याच्यामुळे असा सफेद फेस होतो पाण्यावरती.
आज भरपूर वारा होता आणि अजून तरी थोडा थोडा पाऊस पडत आहे. आता जी मासली भेटली ती निवडण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. बघा आजची मासली बोंबील कोलंबी आहे, मांदेली. आज पापलेट नाही, पापलेट रोज नाही भेटत. मी तुम्हाला नेहमी सांगतो, पापलेट रोज भेटत नाही, ते कधी क्वचित भेटतात. आज तर आपल्याला बोंबीलच भेटलेत ना सुशील, मोठे मोठे बोंबील. आता सुशीलच्या गावाला जातील, गावाला बोंबील घेऊन. हा HDFC okay, बस बस. बघा मित्रांनो, ताजे ताजे बोंबील. मित्रांनो आता आपल्याला सर्व मासली निवडून घ्यायचे. बोंबील, मांदेली, कोलंबी सर्व वेगळं करायचं आहे. सर्वजण बसलेत मासली टिपायला, मागे सिमोन पण बसलाय. कोलंबी बघा, वॉशिंग उभा रे, उभा रे, उभा रे, वरती उभा रे ना सगळ्यांना म्हणजे एक वॉशिंग शॉट फोटो दिसतात.
मित्रांनो, आता आमची बोट किनाऱ्याजवळ पोहोचली आहे. हे बघा, आजची आपली मासे दाखवतो तुम्हाला काय काय भेटले ते. हे बघा, छोटे बोंबील, छोटे बोंबील निर्लं. त्याच्यानंतर ही कोलंबी आहे, कोलंबी. हे मोठे बोंबील, मोठे बोंबील आपण निवडलेत, वेगळे केले आहेत. पण हे सर्व बोंबील आहेत ना, ते आम्ही जेवणासाठीच ठेवणार आहोत. सर्वांना थोडे थोडे जेवण एवढे वाटू. त्याच्यानंतर वाकटे आहेत आणि अजून थोडीशी कोलंबी आहे, ही मांदेली आहे आणि हे मुशी, शिंगाली आणि थोडेसे माकोड आहेत. आता शेवटचे दिवस आहेत म्हणून माकोड काढले जेवायला. आणि मित्रांनो, हा जवला आहे बघा, एका वाट्याला 1.5 टोपलं जवला आला होता. पण आता असल गरमीचे दिवस होते, मासळी सुकवायचे हे दिवस होते, जवला सुकवायचे दिवस होते. पण या पावसामुळे, या वादळी वाऱ्यांमुळे आता पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे हा जवला सुकवायचा कुठे? जवला आपण आणलाय पण तो सुकवायचा उपाय नाही. तो बर्फामध्ये ठेवायचा, किती दिवस ठेवायचा? ऊन आले तर बरे, नाही आले तर उलट सर्व जवला फेकायला लागेल. मित्रांनो, निसर्गामुळे बऱ्याच वेळी कोळी लोकांचे आणि शेतकऱ्यांचे नुकसान होत असते. अवकाळी पाऊस आला की नुकसान झालं समजा. जी मासे आम्ही सुकवायला काढतो ती सर्व पाण्यामध्ये वाहून जाते. आता बोट किनाऱ्याजवळ पोहोचले आणि लाटा बोटीमध्ये येतात. खतरनाक, म्हणजे बंदरावरती पण हालत एकदम बेकार झाले. सर्व ठिकाणी वातावरण एकदम खराब झालंय. बंदरावरती पण खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात, जवला उतरविणे शक्य नाही. सिमोन काय बोलते, आज कसा वाटला आजचा दिवस? आता जवला काही नाही माझा,
काय करा आता ना, टाकायचा होईल जवला.
एवढी मेहनत करून काय फायदा नाही, मेहनत बहुतेक पाण्यामध्येच जाणार.
आजचा दिवस एकदम बेकार होता. बोटीमध्ये पण खूप त्रास झाला. आता मासली भेटली आहे ती सुकवायचा उपाय नाही आणि वरतून किनाऱ्यावर जाण्यासाठी पण खूप त्रास होणार आहे. बघा अख्खा किनारा आहे ना, तिकडे सफेद सफेद लाटा दिसत आहेत, म्हणजे किनाऱ्यावरती आपल्याला होडी पकडू शकत नाही. मित्रांनो आता आपण घरी आलोत आणि आजची मासली कोलंबी आहे, बोंबील स्टोअर करून झाली. या पेटीमध्ये बोंबील आणि मांदेली आणि कोलंबी आता माया स्टोअर करते. जवला तर गेला पाण्यामध्ये वाहून. याच्यामध्ये आपल्याला कोलंबी स्टोअर करायची आहे, पाणी ठेवायचं आहे. आणि हे थोडेसे बोंबील होते, मोठे मोठे बोंबील, ते जेवायला काढले. हे उधर से काढा. आज मासली पण खूप कमी होती, जवला तर गेला सर्व पाण्यामध्ये वाहून.
आम्ही तावरी माणसं तर हो राल कसे गिऱ्याच्या
काली काली अंगावर पाणी मारली तरी
कोण जावा चलो
ते सांगेल आता
बोटली चालल्या तसे केलं पण त्या
काय काय फायदा नाही लावून.
तावरे पासून.
मित्रांनो एक कोलंबी लावून झाली, गरई ज्याला घुणार म्हणतात, ती कोलंबी स्टोअर करून झाली. आता दुसरी कोलंबी ज्याला मी करचाट म्हणतो, टायगर कोलंबीसारखी दिसते पण ही करचाट कोलंबी आहे. आणि बाकीची कोलंबी होती ती तिथेच निवडता निवडताच लोकांनी घेऊन टाकली. थोडीशीच मासे होती, ती दारावरती सुकून टाकली. पकड.
चला मित्रांनो, आता आपली कोलंबी पण स्टोअर करून झालेली आहे. अशा प्रकारे आपले सर्व मासे होते ते स्टोअर करून झाले आहेत. आता मस्त आंघोळ करायची आणि जेवायची वेळ झाली. 3 वाजले, 3 वाजता आंघोळ करायची आणि जेवायला घ्यायचं. आज आम्ही रात्री 3 वाजता घरून सुटलो होतो आणि बरोबर आता 12 तासानंतर आपण फ्री झालो आहोत. तर आंघोळ करायची आहे आणि जेवायला घ्यायचं आहे. चला भेटूया आता जेवताना. मित्रांनो, आता मासे स्टोअर करून झालेत आणि आंघोळ करून मस्त एकदम आपल्या टेरेसवरती आलो आहे. आज मित्रांनो अचानक वारा सुटला आणि थोड्याच वेळानंतर पाऊस पण सुरू झाला. वारा आणि पावसामुळे लाटा मोठमोठ्या उठायला लागल्या आणि आमचे जे सहज होता कवीचा जाळे खेचताना सहज 2 वेळा तुटून गेला. त्याच्यामुळे जाली बोटीमध्ये खेचताना खूप त्रास झाला आणि आम्ही सर्व सहज काढून आता बोट आपली किनाऱ्यावर आले. समोर तिकडे आपली बोट आहे, या गाल्यामध्ये, नारळाच्या दोन्ही गाल्यामध्ये आपली बोट आहे. आणि गावातील बाकीच्या बोटी आहेत बघा, या बोटी फिशिंग बंद केली या बोटीने. आता या बोटी क्रॅनच्या मदतीने वरती उचलल्या जात आहेत. आपली पण बोट उचलायची आहे, पण आजच आपण फिशिंग करून आलो आहोत, तर बघू उद्या परवा जमेल तसं. गावातील या बोटी आज आल्या नव्हत्या फिशिंगला, त्यांनी बोट रिकामी केल्या, सर्व जाली उतरवल्या आणि आता या बोटी वर उचलून 2 महिन्यासाठी यांच्या मासेमारी बंद करणार आहेत. आपल्या पण बोटीची मासेमारी बंद होईल, पण अजून आपल्या बोटीमध्ये ज्या 21 जाळी आहेत त्या साफ धुवून वरती काढायच्या आहेत. त्याच्यानंतर बोट खाली झाली की आपण आपली बोट वरती उचलू. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? आजची आपला सर्व मेहनत होती ती पाण्यामध्ये वाहून गेली. जवला होता तो सुकणार नाही, कारण आता क्लायमेट एकदम खराब झालं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि मध्ये मध्ये तर जाली सोडताना पण पाऊसच पडत होता. आणि घरी आल्यावरती पण माहिती पडलं की किनाऱ्यावरती पण खूप सारा पाऊस पडला. तर जवला का आता सुकणार नाही, खोल्यावरती टाकला आहे पण पावसामुळे तो वाहून गेला. तर बऱ्याच वेळी असं होते की निसर्गाचं जेव्हा रूप बदलते किंवा निसर्गाचं वातावरण जेव्हा बदलते तेव्हा मासे सुकवण्यासाठी खूप त्रास होतो. बऱ्याच वेळी मासे वाहून जातात पाण्यामध्ये, ते आपल्याला भेटत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली, आजच्या लाटा, आजचा वारा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवार जायचा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.